ऑल इंडियन रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने साने गुरुजी हॉल, तेलंगी पाच्छापेठ येथे पत्रकार दिवसाच्या निमित्ताने पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जुबेर कुरेशी, सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, संपादक विजयकुमार उघडे, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष सलाउद्दीन शेख आदी उपस्थित होते.
ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन एक नॅशनल संघटना आहे. ही नॅशनल संघटना पत्रकारांच्या हितासाठी काम करतो. प्रत्येक राज्यामध्ये या संघटनाचे पदाधिकारी उपलब्ध आहेत. हिंदी भाषिक राज्यामध्ये ज्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या प्रभागामध्ये या संघटनाचा प्रभाव जास्त आहे. याची ही संघटना पत्रकारांसाठी काम करताना सामाजिक तिचे जाणीव आहे, त्या सामाजिक जे अडीअडचणी आहेत त्याच्यासाठी काम करते. ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन एकोणीसच्या अगोदर एक महाराष्ट्रामध्ये एक नाव होता, पण इलेक्शन कोविडच्या नंतर या संघटनाला काही अडचणी आल्या, त्यामुळे संघटनाचे कामकाज थोडं थोडं थांबल्यानंतर आता परत उघडे सर आणि अनेक आमच्या संघटनाचे आमचे I R B आहेत, ज्यांच्या पाठबळ आमच्या संघटनाला कंटिन्यू मार्गदर्शन असत आहे की संघटना कशी चालवावं, संघटनामध्ये काय असावं, संघटनामध्ये काय नसावं, या कंटिन्यू मार्गदर्शन आमच्या I R बीचं आहे. ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा एक जबाबदारी त्यांची घेतली. माझा असं मत आहे की जर काही संघटनाचे सभासद आहेत, या संघटना वाढवण्याकरता प्रयत्न करावं. आज छोटासा कार्यक्रम, आमची जेवढी ताकद होती त्याप्रमाणे आम्ही छोटासा काम कार्यक्रम घेतलं. आमच्या त्यामध्ये सर्वात मोठा योगदान आमचे जुबेर भाई आहे.